धडाडीचे अधिकारी अशी ओळख असणाऱ्या तुकाराम मुंढेंनी विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या बसेसच्या शुल्कात मोठी वाढ केलेली आहे. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या बसेसचं शुल्क जे आधी पासष्ट रुपये प्रति किलो किलोमीटर होतं, आता ते थेट एकशे एकेचाळीस रुपये प्रति किलोमीटर इतकं करण्यात आलंय. मात्र ही वाढ करण्याआधी पीएमपीएमएलने विश्वासात न घेतल्याचा आरोप महापालिकेनं केलाय. त्यामुळे नवी मुंबई आणि पिंपरी चिंचवड पाठोपाठ पुण्यातही तुकाराम मुंढे विरुद्ध कारभारी असं चित्र पाहायला मिळतंय. पीएमपीएमएलची एकोणपन्नास कोटींची थकबाकी महापालिकेकडे आहे. त्यामुळे कंपनी आर्थिक संकटात असल्यानं ही वाढ केल्याचं पीएमपीएमएलचे अध्यक्ष तुकाराम मुंढे यांनी म्हटलंय. त्यामुळे महापालिकेचा विरोध खरोखर जनतेचा कळवळा आहे की फक्त तुकाराम मुंढेंना विरोध आहे, असाही प्रश्न विचारला जातोय.
स्टुडंटचे पासेस आहेत, फ्री पासेस आहेत, याच्याकडून आपल्या कॉर्पोरेशनकडून पैसे भेटतात, ते काय आपण वाढवलेले नाही आहेत. ही स्पेशल सर्व्हिस आहे, त्याच्यामध्ये शंभर टक्के किंवा सत्तर टक्के जो कन्सेशन होता तो कन्सेशन कमी केलेला आहे. एखाद्या पर्टिक्युलर शाळेला पर्टिक्युलर बस जर पाहिजे असेल ते स्पेशल सर्व्हिस होते, किंवा एखाद्या कंपनीला पाहिजे असेल तर स्पेशल सर्व्हिस होते. तर त्या दृष्टिकोनातून ते रेट वेगळे असू शकतात, ते काय कॉमन असू शकत नाही. त्याच्यामध्ये सुद्धा आपण ब्रेक इव्हनला मागितलेलं नाही आहे, आपण फक्त थोडं ॲडिशनल केलं आहे की जेणेकरून जे पैसे आहेत, जे लॉस आहे तो कमी होईल, एवढाच फरक आहे त्याच्यामध्ये. तर त्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतला, तो विचारपूर्वक घेतलेला आहे.
अकरा शाळा आहेत, त्याच्यामध्ये यांनी कोणालाही विश्वासात न घेता त्याच्यामध्ये प्रचंड तिपटीनं दरवाढ केली. त्यामुळे शाळांच्या बसेस अचानक यांनी बंद केल्या, शाळांनी बसेस घेतल्या नाही. विद्यार्थ्यांना आज आठ दिवस झाले या सगळ्या गैरसोयीला सामोरं जावं लागतंय. त्याच्यामध्ये कटारी हायस्कूल आहे, रेणुका स्वरूप आहे, नुमवी आहे, अशा अनेक शाळा आहेत त्याच्यामध्ये की जिथं हा सगळा प्रश्न आज निर्माण झाला आहे. आणि असा एककली कारभार करू नये, आमचे त्यांना आव्हान आहे.